नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मारुतीच्या मंदिरात नारळ कसा अर्पण करावा, काय पद्धत आहे ते आज आपण पाहूया. मारुतीच्या देवळात जाऊन मारुतीला नारळ अर्पण करण्याची प्रथा पूर्वपार चालत आली आहे. नारळ हा चांगल्या तसेच वाईट अशा दोन्ही प्रकारच्या लहरी आकर्षित व प्रक्षेपित करू शकतो. नारळ अर्पण करण्यापूर्वी मारुतीच्या मूर्तीसमोर नारळाची शेंडी धरावी व मारुतीची सात्विक स्पंदने नारळात यावीत यासाठी मारुतीला प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ वाढवून त्याचा अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा व राहिलेला अर्धा भाग तेथील स्थानदेवतेला अर्पण करावा. त्यामुळं स्थानदेवतेच्या माध्यमातून देवळाच्या परिसरातील त्रा त्रासदायक शक्ती, कनिष्ठ भूते यांना उतारा मिळून तीही संतुष्ट होतात. नंतर आपल्यासाठी ठेवलेला नारळाचा अर्धा भाग प्रसाद म्हणून ग्रहण केल्याने मारुतीच्या सात्विक लहरींचा लाभ होतो. काही भाविक देवाला नारळ पूर्णतः अर्पण करून टाकतात. नारळ पूर्णतः अर्पण करून टाकल्याने त्यांच्या मनात फक्त त्यागाची भावना क्वचितच उत्पन्न होते. त्यातून त्यांना आध्यात्मिक लाभ काही होत नाही. त्यासाठी शक्यतो देवाला पूर्ण नारळ अर्पण करू नये. त्याऐवजी नारळ वाढवून नारळाचा अर्धा भाग देवाला द्यावा व अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा. देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. एखाद्या व्यक्तीला वाईट शक्तीचा त्रास असल्यास तो दूर करण्यासाठी त्या व्यक्तीवरून नारळ उतरवावा व त्यानंतर तो नारळ मारुतीच्या देवळात फोडावा. व्यक्तीवरून नारळ उतरवल्याने नारळातील वाईट शक्ती नारळात येते व तो नारळ मारुतीच्या देवळात फोडल्याने त्यातून बाहेर पडणारी वाईट शक्ती मारुतीच्या सामर्थ्याने नष्ट होते. त्यानंतर तो नारळ विसर्जित करावा. आता मारुतीला प्रदक्षिणा घालण्यामागचं शास्त्र काय आहे ते पाहूया. मारुतीचे पंचतत्वांवर आधिपत्य असल्याचे प्रतीक म्हणून मारुतीच्या देवळात दर्शन केल्यानंतर पाच प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा नेहमी घड्याळाच्या काट्याच्या दिशेनेच घालाव्यात. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर देवाला नमस्कार करून मगच पुढची प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा घालायच्या असल्यास शक्यतो किमान प्रदक्षिणेच्या संख्येच्या पटीत घालाव्यात. प्रदक्षिणा घातल्याने देवांकडून अपेक्षित होणारे चैतन्य कमी कालावधीत संपूर्ण शरीरात संक्रमित होते. आता मारुतीचा जप करण्यामागचं शास्त्र काय आहे? तर मारुती स्तोत्रामध्ये भूत प्रेत संबंधादी रोगव्याधी समस्त नास्ती लुट तुटती चिंता आनंदे भीमदर्शने अशी मारुतीची महती गायली आहे. मारुती हा सर्व शक्तिमान असल्याने त्याला भूत पिशाच राक्षस संबंध इत्यादी कोणत्याच आसुरी शक्तीचा त्रास देऊ शकत नाही.
लंकेमध्ये लाखो राक्षस होते, तरीही ते मारुतीला काही करू शकले नाहीत. आसुरी शक्तीपासून रक्षण होण्यासाठी मारुतीची उपासना म्हणूनच फलदायी ठरते. ज्या व्यक्तीला आसुरी शक्तीचा त्रास आहे तो दूर होण्यासाठी त्या व्यक्तीला मारुतीच्या देवळात नेणे, तिच्यावरून नारळ उतरवून मग तो नारळ मारुतीच्या देवळात फोडणे, तिला मारुती स्तोत्र म्हणण्यास सांगणे, तिला मारुतीचा नामजप करण्यास सांगणे, त्यासारखे उपाय करता येतात. मारुतीचा नामजप अखंड करणाऱ्याला मारुतीची शक्ती व चैतन्य अखंड लाभते. त्यांचे आसुरी शक्तीपासून सदैव रक्षण होते. म्हणून नामजप हा सर्व उपायांपैकी सर्वात प्रभावी उपाय आहे. आता मारुतीला तेल वाहण्यामागचं शास्त्र काय आहे ते पाहूया. मारुतीच्या उपासनेने शनी ग्रहपीडा दूर करता येते. याच्या विधीप्रमाणे एका वाटीत तेल घ्यावे, त्यात चौदा काळे उडीद टाकून त्या तेलात स्वतःचा चेहरा पाहावा, मग ते तेल मारुतीला व्हावे. एखादी आजारी व्यक्ती जर मारुतीच्या देवळात जाऊ शकत नसली तरीही याच पद्धतीने तिला पूजा करता येते. तेलात चेहऱ्याचे प्रतिबिंब पडते तेव्हा वाईट शक्तीचेही प्रतिबिंब पडते. ते तेल मारुतीला वाहिल्यावर त्यातील वाईट शक्तीचा नाश होतो. मारुतीला व्हायचे असलेले तेल मारुतीच्या देवळाबाहेर बसलेल्या तेल विक्रेत्यांकडून विकत न घेता घरून घेऊन जावे. त्याचे कारण म्हणजे एखादी व्यक्ती ज्या अनिष्ट शक्तीच्या त्रासापासून सुटका करून घेण्यासाठी तेल विक्रेत्यांकडून तेल विकत घेऊन ते मारुतीला वाह तर ती अनिष्ट शक्ती त्या तेल विक्रेत्यास त्रास देण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी तेल आपण घरूनच घेऊन जावे. अशा प्रकारे जर आपण मारुतीरायाची सेवा केली तर आपल्याला कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होत नाही. श्री गुरुदेव दत्त.